उत्तर प्रदेश वाराणसीमधील हिंदू धर्मीय संकटमोचन मंदिराचे प्रतिकृती टिळकनगर चेंबूर येथील सह्याद्री क्रीडा मंडळानं गणेश उत्सवात साकारून सर्व गणेश भक्तांचे लक्ष वेधले आहेत. सह्याद्री क्रीडा मंडळ हे मुंबईतील उत्कृष्ट देखावा बनवण्यासाठी सुप्रसिद्ध आहे. या मंडळाकडून गेल्या 48 वर्षांपासून अनेक विविध आकर्षण असे देखावे बनविले आहेत. सह्याद्री क्रीडा मंडळ यांनी आतापर्यंत मैसूर पॅलेस, लाल किल्ला, शनिवारवाडा, स्टार क्लोज, डिझनीलँड, जंगल सफारी, पांडा विलेज, जय जवान जय किसान, शिवाजी मंदिर, कृष्ण मंदिर, राम मंदिर असे अनेक देखावे साकारले आहेत. गेल्या 2 महिन्यांपासून हे मंदिर बनविण्यास सुरुवात केली गेली तर 50 ते 60 कामगारांनी या देखाव्याला उभारण्यासाठी हातभार लावला. मंदिराच्या सुरुवातीला दगडाचे डोंगर बनवण्यात आले आहेत. तसेच या डोंगराजवळ एक भव्य अशी हनुमानाची मूर्ती देखील दाखवण्यात आली आहे. तिथून आतमध्ये गुह्यातून चालत येताच बाप्पाचे आणि हनुमानाचे दर्शन होते. यंदाच्या देखाव्याने गणेश चतुर्थी दरम्यान सर्व गणेश भक्तांना उत्तर प्रदेशमधील संकटमोचन हनुमान मंदिराचे सुद्धा दर्शन घडवले आहे. महाराष्ट्रातील सर्वच गणेश भक्तांना उत्तर प्रदेशला जाणे शक्य नसते, तर त्यांना हे मंदिर प्रति संकटमोचन हनुमान मंदिर म्हणून दर्शनासाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रावर येणारे सर्व संकट दूर होण्याच्या संकल्पनेने संकटमोचन हनुमान मंदिर सह्याद्री क्रीडा मंडळाकडून साकारण्यात आले आहे.
सह्याद्री क्रीडा मंडळाचं हे 48 वर्ष आहे. अनेक चांगले चांगले देखावे आपण सादर केलेले आहेत आणि यावर्षी संकटमोचन हनुमान या बेसवर आम्ही इथे हनुमान मंदिर स्थापन केलेलं आहे. पांडा विलेज, कृष्ण मंदिर, राम मंदिर असे विविध देखावे आपण इथे उभे केलेले आहेत आणि त्यातूनच हा संकटमोचन हनुमान मंदिर हे उभं राहिलेलं आहे. 2 महिने इथे काम चालू केलं. 2 महिन्यानंतर आपण हे बघतोय सगळं स्वरूप. इथे 50 ते 60 कारागीर इथे लागले होते. चांगले चांगले पेंटर असतील, वर्कर असतील फिल्म इंडस्ट्रीमधले, त्यांनी याची पूर्ण आराखडा तयार करून काम चालू केलं. तुम्हाला माहिती आहे, गणपती उत्सव हा पावसाळ्यातच येतो आणि पावसाचाही त्रास होत असतो. त्या सगळ्यांमधून त्यांनी हा इथे देखावा कार्यकर्त्यांनी उभा केलेला आहे.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.